आणि महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक नवी उलथापालथ दिसते. आजच चार अशा घटना घडल्या आहेत, त्यात नवी राजकीय समीकरणं आकाराला येत आहेत की काय अशी शक्यता दिसते आहे. स्थानिक पातळीवरचं राजकारण सुद्धा त्याला कारणीभूत आहे आणि या चार घटनांपैकी या चार राजकीय घटना चार मोठ्या शहरातल्या आहेत. त्यात संभाजीनगर, अकोला, नाशिक आणि सोलापूरचा समावेश आहे. संभाजीनगरला भाजपच्या कार्यालयात अंबादास दानवेंनी धडक दिली आहे, तर अकोल्यात ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख आणि भाजपचे आमदार रणधीर सावरकर यांच्यात अक्षरशः शिवीगाळ झाली आहे. दोघांमध्ये इतकी हमरीतुमरी झाली की इतरांनी इतरांना त्यात मध्ये पडावं लागलं. तिसरी राजकीय घटना आहे नाशिकची. नाशिकमध्ये मनसेच्या सत्यनारायणाच्या पूजेला ठाकरे गटाचे नेते आणि कार्यकर्ते पोहोचलेत. एक वेगळ्या प्रकारचा सलोखा या दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसून आला. तर सोलापूरमध्ये मात्र कमालच झाली आहे. शरद पवार गटाचे आमदार राजू खरे हे थेट शिंदे गटाच्या सिद्धराम मेहत्रेंच्या व्यासपीठावर पोहोचलेत. आपल्यासोबत चार ठिकाणाहून आपले चार रिपोर्टर या सगळ्या घटनांसंदर्भात माहिती देत आहेत. आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या संदर्भातली माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत सुरुवातीलाच अकोल्याहून योगेश शिरसाट आहेत. योगेश, हा जो सगळा प्रकार झाला होता, डीपीडीसी बैठकीला तू उपस्थित होतास आणि या सगळ्या प्रकारात दोन आमदार आमने सामने आले होते. तुझ्याकडे मी या संदर्भात येणार आहे, मात्र सुरुवातीला आपण नाशिकमध्ये जाऊया. नाशिकमध्ये नेमका काय प्रकार झालाय तो आपण प्रांजलकडून जाणून घेणार आहोत. प्रांजल, आज एक अनोखी घटना घडलेली आहे, म्हणजे मनसे आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र येण्याची चर्चा मुंबईत इथे सुरू आहे, पण नाशिकमध्ये त्याची अंमलबजावणी जणू सुरू झाली आहे की काय असं चित्र होतं. काय नेमकी घटना घडली आहे सविस्तर सांगशील?
खरं आहे, जसं तुम्ही म्हणाला तसं की कुठेतरी दोन्ही ठाकरेंची जवळकी बघायला मिळते. वरिष्ठ पातळीवरती आपण बघितलं तर म्हणजे आजच कुठेतरी संजय राऊतांचं पुस्तक असेल त्यावरती संदीप देशपांडे यांनी ट्विट केलं, त्यावरती त्यांनी भाष्य देखील केलं आणि या सर्व घडामोडी घडत असताना आज नाशिकमध्ये तर चक्क मनसेच्या कार्यालयामध्येच ठाकरे गटाचे पदाधिकारी जे आहेत ते येऊन धडकले होते आणि याला निमित्त होतं ते म्हणजे सत्यनारायण पूजेचं. मनसेचं राजगड हे जे कार्यालय आहे तिथे नवचंडी या वास्तुशांती आणि सत्यनारायण पूजेचं आज आयोजन हे करण्यात आलं होतं आणि सायंकाळी साधारणतः साडेसहा वाजेच्या सुमारास इथे ठाकरे गटाचे पदाधिकारी हे करता येऊन धडकले आणि यामध्ये आपण बघितलं म्हणजे कोणी कार्यकर्ते इथे आले तर ठीक होतं, मात्र जिल्हा प्रमुख, उपनेते आणि इतर सर्व पदाधिकारी जे आहेत ते प्रमुख नाशिकमधील पदाधिकारी आहेत तेच खरं तर इथे आलेत. त्यांनी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्या आणि या भेटी म्हणजे फक्त भेटी नाही तर त्यांनी गळा भेटच घेतली. यासोबतच त्यांनी एक सोबत आपल्या एक पोस्टर देखील आणलं होतं जे खरं तर त्यांनी गिफ्ट स्वरूपात देखील दिलं आणि त्यावरती Hindutva plus Thackeray is equal to Maharashtra असं देखील लिहिण्यात हे आलेलं होतं. त्यानंतर आपण मनसे असेल आणि यासोबत ठाकरे गटात दोघं पदाधिकाऱ्यांना विचारलं असता या दोघं पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवलं आहे की आता जे काही राजकारण महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत आणि हे सर्व फक्त आता कुठेतरी ठाकरे ब्रँडने एकत्र येण्याची गरज आहे असं दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी बोलून हे दाखवलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी आता म्हणजे एकेकाळी आपण जर विचार केला तर जेव्हा ठाकरे गटातून या शिवसेनेतून जेव्हा राज ठाकरे बाहेर पडले होते तेव्हा हेच पदाधिकारी आमनेसामने करता आले होते. ही सर्व एकेकाळची परिस्थिती होती. मात्र आजचं जर चित्र बघितलं तर हे कुठेतरी सकारात्मक चित्र हे दोघं ठाकरे बंधू एकत्र याच्या पार्श्वभूमीवरती बघायला मिळतंय.
अगदी एकीकडे मुंबईमध्ये या संदर्भातली सगळी चर्चा सुरू असताना किंवा यावरनं राजकीय नेते, बडे नेते दोन्ही पक्षाचे याच्या प्रतिक्रिया येत असताना कार्यकर्त्यांनी मात्र कृतीतून तो संदेश दिलेला आहे आपल्या नेत्यांना.
विशेष म्हणजे या मागे.
आता नेते त्यावर काय रिॲक्शन देणार किंवा काय प्रतिक्रिया देणार ते पाहणं महत्त्वाचं असेल. पुढची बातमी आजच्या दिवसातली महत्त्वाची राजकीय बातमी ती म्हणजे ठाकरे गटानं भाजप विरोधात छत्रपती संभाजीनगरमध्ये केलेलं आंदोलन. शेतकऱ्याच्या प्रश्नावरून क्या हुआ तेरा वादा असं म्हणत ठाकरे गटाकडून आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आंदोलन केलं. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह शिवसैनिकांनी थेट भाजप कार्यालय गाठत घोषणाबाजी केली आहे. तसंच यावेळी अतुल सावे यांना निवेदन सुद्धा देण्यात आलं. पण याच वेळी काही वेळे वेळेसाठी भाजप आणि शिवसेनेचे कार्यकर्ते हे आमने सामने सुद्धा आले होते. काय नेमकं घडलं होतं त्या तिथे आपण पाहूयात. आपल्या आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, अतिशय आक्रमकपणे ठाकरे गट सध्या भाजप विरोधात आंदोलन करताना दिसतोय. छत्रपती संभाजीनगर असेल किंवा अकोल्यात सुद्धा तसा प्रकार झाला होता. काय नेमकं तिथे घडलं होतं?
नक्कीच आगामी विधानसभा सॉरी महानगरपालिका निवडणुका आणि स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे आणि त्यामुळे साहजिक आता सगळेच पक्ष कामाला लागले आणि त्याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडून पाच जून ते बारा जून अशी मराठवाड्यात जे आहे तर सरकार विरोधात शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून आंदोलन केलं जात आहे आणि या आंदोलनाची सुरुवात आजपासून झाली. मात्र पहिल्याच दिवशी ठाकरे गट प्रचंड आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. अंबादास दानवे हे आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन थेट भाजपच्या कार्यालयावर धडकले. यावेळी त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. विशेष म्हणजे अंबादास दानवे येणार असल्याची माहिती ऑलरेडी जी आहे तर भाजप कार्यकर्त्यांना लागली होती आणि त्यामुळे अतुल सावे देखील आपल्या कार्यकर्त्यांसह जे आहे तर कार्यालयात भाजप कार्यालयात ठाण मांडून बसले होते. जेव्हा अंबादास दानवे तिथं पोहोचले आणि त्यांनी घोषणाबाजी सुरू केली, दुसऱ्या बाजूने भाजपच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी देखील घोषणाबाजी सुरू केली. ठाकरे गटाकडून क्या हुआ तेरा वादा अशी घोषणाबाजी सुरू होती, तर दुसरीकडे भाजपकडून लबाड लांडग्यांनो परत जा अशी घोषणाबाजी सुरू होती आणि त्यामुळे साहजिकच या ठिकाणी गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांना तिथं पोहोचावं लागलं, पोलिसांचा प्रमुख तिथं जे आहे तर ते पोहोचलं, परिस्थिती नियंत्रणात आणली आणि त्यानंतर अंबादास दानवे यांनी आपलं निवेदन जे आहे तर अतुल सावे जे मंत्री आहेत त्यांना दिलं आणि त्यांना असं आठवण करून दिली की तुम्ही महायुतीत सरकार येण्यापूर्वी जी आश्वासनं दिली होती खास करून शेतकऱ्यांच्या बाबतीत ती अजून पूर्ण झालेली नाही आणि तीच तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आम्ही जे आहे तर क्या हुआ तेरा असा वादा हे आंदोलन करतोय.
अगदी
आणि यावेळी कुठेतरी थोडीफार गोंधळीची परिस्थिती निर्माण झाली होती, मात्र पोलिसांनी नियंत्रण मिळवलं. मात्र यातून एक गोष्ट स्पष्ट होते, ठाकरे गट.
अगदी महापालिकेच्या निवडणुका लक्षात घेता आता ठाकरे गट आक्रमक झाल्याचं दिसतंय आणि त्याच अनुषंगानं छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाचं हे आंदोलन होतं. असाच काहीसा प्रकार अकोल्यामध्ये सुद्धा पाहायला मिळाला. अकोल्याच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत भाजप आमदार रणधीर सावरकर आणि ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांच्यात राडा झालाय. दोघांमध्ये शिवीगाळ झाली आहे.
दलित वस्तीच्या प्रश्नावरून या दोघांमध्ये वाद झाल्याचं समजतंय आणि हा वाद इतका विकोपाला गेला की दोन्ही आमदार एकमेकांच्या अंगावर अक्षरशः धावून गेले. मात्र अधिकारी आणि पालकमंत्री यांनी वेळीच हस्तक्षेप करून दोघांना वेगळं केल्यानं मोठा अनर्थ टळला. नियोजन भवनातील सभागृहात असलेल्या अधिकाऱ्यांसह पालकमंत्री आणि इतर आमदारांनी वेळीच हस्तक्षेप करून हा सगळा वाद मिटवला. त्यानंतर डीपीडीसीची बैठक जिथं सुरू होती त्याच्या बाहेर सुद्धा दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले होते. काय घडलं होतं आपण योगेश शिरसाट आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. योगेश, काय नेमकं घडलं होतं डीपीडीसीच्या बैठकीत आणि डीपीडीसी बैठकीच्या बाहेर?
विनोदजी, नक्कीच अकोल्यातील जिल्हा नियोजन भवन येथे जिल्हा नियोजन बैठक पार पडली. यामध्ये पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. यामध्ये भाजपचे आमदार रणधीर सावरकर आणि शिवसेना ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांच्यात चांगलीच शाब्दिक खडाजंगी पाहावयास मिळाली.
हम्म
मात्र त्यांच्यामध्ये दोघांमध्ये कुठल्याही प्रकारे अश्लील शब्दाचा वापर किंवा शिवीगाळ झाली नसल्याचं दोन्ही आमदार आणि पालकमंत्री यांनी म्हटलं आहे. दरम्यान हा वाद म्हणजे जिल्हा नियोजन भवनात सुरू असताना याचा म्हणजे एक माहिती जिल्हा म्हणजे जिल्हा नियोजन भवनाच्या बाहेर पसरली आणि शिवीगाळ झाली असं माहिती मिळाल्यामुळे दोन्ही कार्यकर्ते आमने सामने आले.
हम्म
यामध्ये भाजपचे कार्यकर्ते होते आणि शिवसेना ठाकरे गटाचे पण कार्यकर्ते होते. मात्र जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत दलित वस्तीच्या कारणावरूनच ही शाब्दिक खडाजंगी पाहायला मिळाली. मात्र अश्लील शब्दाचा म्हणजे तिथं शिवीगाळ झाली नसल्याचं लोकप्रतिनिधींनी म्हटलं आहे. आणि पालकमंत्री आकाश फुंडकर यांनी म्हटलं की विकासाच्या मुद्द्यावर खडाजंगी होतच असते, मात्र असल्या प्रकारची कुठली शाब्दिक म्हणजे वाच्यता झाली नसल्याचं.
एकूणच दोन्हीकडनं सारवासारव करण्याचा प्रयत्न होतोय, मात्र तरी सुद्धा ठाकरे गट काही केल्या असं दिसतंय की अनेक ठिकाणी आक्रमक होताना दिसतोय. मग छत्रपती संभाजीनगर असेल किंवा अकोल्यातली परिस्थिती असेल. सोलापुरात मात्र एक वेगळी घटना घडलेली आहे राजकीय, ती म्हणजे सोलापुरात शरद पवार गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे आणि याचं कारण म्हणजे शरद पवार गटाचे आमदार राजू खरे हे शिवसेना शिंदे गटाच्या व्यासपीठावर उपस्थित होते. राजू खरे हे शिंदेच्या शिवसेनेच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना त्यामुळे उधाण आलंय. यामुळे अक्कलकोटमध्ये राजकीय उलथापालथ होणार का याकडे सध्या लक्ष लागलंय. आपण पाहतोय की राजू खरे आमदार हे सोलापुरात शिंदे गटाच्या व्यासपीठावर पवारांचे आमदार आल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जाते. खरं तर हा कार्यक्रम होता सिद्धराम मेहत्रे यांच्या पक्षप्रवेशाचा, मात्र त्यावेळेला राजू खरे हे पवार गटाचे आमदारच व्यासपीठावर असल्यामुळे वेगळ्या चर्चांना उधाण आले. आपण जाणून घेऊयात सोलापूर प्रतिनिधीकडून की नेमकं काय घडलेलं आहे. असंही सौरभ कळतंय की या राजू खरे यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वागताचे बॅनर सुद्धा लावले होते. त्या बॅनरवर त्यांचा फोटो सुद्धा आहे. नवीन राजकीय समीकरणं सोलापुरात उदया उदयाला येत आहेत.
अ, जी सर, म्हणावं लागेल की राजू खरे हे मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे जे आहेत ते शरद पवार गटाचे विद्यमान आमदार आहेत आणि आज एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांच्या पक्षप्रवेशासाठी अ, अक्कलकोट येथे येणार होते आणि आजच्या दिवसाची बॅनर्स असतील अ, किंवा पेपरला जाहिराती असतील हे राजू खरेंनी स्वतः दिलेला होता. त्यांचा फोटो देखील त्यामध्ये झळकतोय आणि मोहोळ विधानसभेत राजू खरे निवडून आल्यानंतर ते वारंवार सांगतात की मी हाडाचा शिवसैनिक आहे, माझ्याकडे पर्याय नव्हता म्हणून मी तुतारी हातात घेतली.
हम्म
त्यामुळे आज राजू खरे जे आहेत अ, एकनाथ शिंदेच्या एकनाथ शिंदेच्या ज्या स- सभेला आले, उपस्थित झाले आणि मंचावरती राजू खरेंना पाहून म्हणजे अ, सर्व नागरिकांना आश्चर्याचा धक्का बसला आणि राजकीय वर्तुळात जे आहे एक वेगळीच चर्चा देखील रंगते सर.
अगदी धन्यवाद सौरभ दिलेल्या या सगळ्या अपडेट्सबद्दल. त्याचबरोबर मोहसिन, प्रांजल आणि योगेश सुद्धा आपल्यासोबत या सगळ्या राजकीय घडामोडींचं विश्लेषण करण्यासाठी, माहिती देण्यासाठी होते. या चौघांचेही धन्यवाद. आपण पाहतोय की नवी राजकीय समीकरणं कुठेतरी उदयास येत आहेत, तर कुठले पक्ष महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आक्रमक होताना दिसत आहेत. भाजपच्या विरोधात ठाकरे गट एकीकडे आक्रमक होतोय, तर दुसरीकडे शिंदे गटानं ठाकरे गटातनं किंवा विरोधकांमधनं आमदार खासदार गळाला लावण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत.